अरे भांडण करू नका रे, भांडण करू नका, भांडण करू नका. तर बकेटने मारतोय त्याला देऊ. भांडण करू नका रे. तो मला मार, तुला मार, मला मारे नाही. ए दादा सायदा, तू नको मारू, छोटा आहे तो. इकडे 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 टकलो इकडे. ए चल इकडे, ओम इकडे, ओम ओम पडशील.
बस बस साई, बकेट फुटल. साई साई, बस बकेट आता.
नका मारू, नका मारू, नको मारू आता. बकेट ठेवून दे इकडं. चल इकडे दे. मग मारू नको, मारू नको दाजीला. इकडं आण बकेट माझ्याकडं आण.
दे इकडे माझी बकेट फुटन, ती तेवढीच राहिली इकडे.
नको देऊ त्याच्या हातात, मारतोय तो. को कशामुळे मारतो दाजीला? अय पैलवान, कशामुळे मारतो दाजीला? हाताने मार, हाताने मार, हाताने मार. ढकलू नको त्याला, पाडू नको. जा, जा, इकडे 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 मैदानात बोले त्याला. बाळा लोटू नको, बाळा लोटू नको, झोपलेला आहे बाळ. Golu Golu Golu, मारू नको दाजीला. आता नको रे, पडून तसं पायऱ्या खाली, त्याला दिसायचं नाही. आ बाबा बाबा गोल्या उठन ते यश, यश उठन, झोपलेला यश.
इकडे इकडे साईला हान हान साई दाजीला.
ए ए सोड, तसं करू नको, तसं करू नको.
त्याला पांघरून टाकायचे डबल.
वर टाक रे बाळाला, पांघरून टाकत्या झोक्यातल्या बाळाला पांघरून टाक साई. गोल्या काही करू नका ओम. इथं घाण काढते, काढ काढ पायात चिखल काढ, चल तरच पोरगी भेटन. चल काढ चिखल. इकडे इकडे इकडे, पाया पड पाया पड, चल. ओम पाया पड, पाया पडला तरच पोरगी जावई. पड पाया, हा पाया पडला तरच जावई. उठायचं नाही लय वेळ, तरच पोरगी भेटन. पड पाया, असं पाया पडायचं रोज सासऱ्याच्या. पड पाया, पाया पड. ए थांब रे, तो थांब रे, तरच याला पोरगी द्यायची.
करायची काय जावई?
चिमटे घेऊ नको, देतो पोरगी, चिमटे घेऊ नको, चिमटे घेऊ नको, पोरगी देतो, चिमटे घेऊ नको. उठ जावाई, उठा. हा इकडे या, इकडे या जावा, इकडे या, इकडे या, इकडे या तुम्ही, इकडे या. चला चला, पाया पडा, पाया पडा, चला चला पाया पडा. ए पाया पड, चल. ए गोल्या चल पाया पड. ए सोड रे त्याला, सोड, पाया पडायला येऊ दे त्याला इकडं. गोलू, ओम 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 इकडे ये, चल. ओम इकडे ये, ओम चल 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 पाया पड, चल चल पाया पड. ओम ओम पाया पड. ओम ओम. त्या बघ, त्या बघ, माझी चप्पल आणली त्याने आता. अरे खराब आहे चप्पल, नको हातात घेऊ, हातात घेऊ नको रे. शी घाण आहे रे, शी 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 घाण आहे. हात लावू नको तिला, थांब बाजूला, हात लावू नको तिला, हात लावू नको, ठेवून दे. अयो चिखल तिकडे ठेवून दे रे साई. खाली टाक, खाली टाक. इकडे इकडे गोलू, गोलू इकडे. ती दुसरी घेईल, दुसरी घेईल, दुसरी टाकून दे खाली, दुसरी चप्पल घेईल तो. अरे रे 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 रे, खाली पडन नाही शिवेंद्र, खाली पडन तो. चल इकडे इकडे, चल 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 गोलू इकडे. ए साई नीट व्यवस्थित धर, पडन गोलू. सोड सोड सोड, चल पाया पडायला, चल चल चल, जे बाप्पा कर, जे बाप्पा कर, चल चल चल.